पॅरासिटेमॉल हे औषध रिकाम्या पोटी घेतल्यामुळे ॲसिडिटी, पोटामध्ये जास्त प्रमाणात ॲसिड निर्माण होणं आणि ज्यात ज्या लोकांना आधीपासून ॲसिडिटीचा त्रास आहे त्यांच्या पोटामध्ये रक्तस्राव होणं, पोटाला किंवा आतड्याला छिद्र पडणं ज्याला परफोरेशन म्हणतो, अशा प्रकारचे त्रास हे पॅरासिटेमॉल हे रिकाम्या पोटी जर घेतलं तर होऊ शकतो.
पॅरासिटामॉल जास्त प्रमाणात घेतलं तर लिव्हरवर ताण येतो, लिव्हरमधील एन्झामाइनची पातळी वाढते. लिव्हरचा आजार असणाऱ्यांचं, वजन कमी असणाऱ्यांचं लिव्हर कायमचं निकामी होण्याचा धोका असतो. किडनीवर ताण येऊ शकतो, तसंच ब्लड प्रेशरमध्येही अडथळा येऊ शकतो.
पॅरासिटेमॉलची साडेसहाशे स्ट्रेनची एक गोळी आलेली आहे आता आणि काही वेळा ताप गेला नाही तर लोक याच्या दोन गोळ्या एका वेळेला घेतात, हे अत्यंत घातक आहे. पॅरासिटेमॉल ओव्हरडोस जर झाला तर पोट दुखणं, उलट्या होणं, मळमळणं, लिव्हर फेलियर होणं, लिव्हरला प्रॉब्लेम येणं, झटके येणं आणि काही वेळेला रुग्ण कोमामध्ये जाऊन त्याचा मृत्यू होणं, अशा प्रकारचा त्रास हा पॅरासिटेमॉलच्या ओव्हरडोसमुळे होऊ शकतो.